KN न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी KN न्यूजला क्लिक करा व बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.
खडकलाटेचे विठ्ठल माळगे पाटील यांची महाराष्ट्र, कर्नाटक व गोवा हणबर समाज उन्नत संस्थेच्या संचालकपदी नियुक्ती. खडकलाट परिसरातून विठ्ठल माळगे पाटील यांचे अभिनंदन. महाराष्ट्र, कर्नाटक व गोवा सामाजिक कार्यक्षेत्र असणाऱ्या हणबर समाज उन्नत संस्थेच्या संचालकपदी खडकलाट तालुका चिक्कोडी येथील श्रीकृष्ण हणबर समाज सेवा संघाचे संचालक व सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल शामराव माळगे पाटील यांची संचालकपदी नियुक्ती झाली आहे. या नियुक्तीमुळे विठ्ठल माळगे पाटील यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. विठ्ठल शामराव माळगे पाटील हे येथील प्रगतिशील शेतकरी तसेच सामाजिक कार्यकर्ते आहेत. गेल्या 20 वर्षापासून विठ्ठल माळगे खडकलाट गावातील सामाजिक, राजकीय व क्रीडा क्षेत्रात सक्रिय आहे. खडकलाट येथील हनुमान कुस्ती अभिवृद्धी समितीचे अध्यक्ष असताना व सध्या संचालक म्हणून त्यांनी कुस्ती मैदान, तालीम सुधारणा व कुस्ती लोक क्रीडा प्रकाराच्या वाढीसाठी केलेले प्रयत्न यांची दखल घेऊन हणबर समाज उन्नत संस्थेने विठ्ठल माळगे पाटील यांची संचालकपदी नियुक्ती केली आहे. या संस्थेचे इचलकरंजी, कोल्हापूर व बेळगाव विभागाचे पदाधिकारी संयम हुक्किरे, राजेंद्र नाईक, यल्लाप्पा गडकरी व NN Patil व मान्यवरांच्या हस्ते माळगे पाटील यांना नुकतेच नियुक्ती पत्र देऊन गौरविण्यात आले आहे. हणबर गवळी समाजातील डोंगर कपारीतील हणबर समाज बांधवांच्या सेवाभावी कार्यासाठी विठ्ठल माळगे पाटील यांची संचालकपदी नियुक्ती झाल्याने खडकलाटसह येथील श्रीकृष्ण हणबर समाज सेवा समाजबांधवांसह खडकलाट परिसरातून विठ्ठल माळगे पाटील यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. KN न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे. बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.